कुंभारी ता.जत जिल्हा सांगली येथील सर्वोदय व्यापारी पतसंस्थेच्या तिसऱ्या वर्धापन दिनास अनेक मान्यवरांनी दिल्या शुभेच्छा. कुंभारी तालुका जत जिल्हा सांगली येथील सर्वोदय व्यापारी पतसंस्थेच्या शाखेच्या तिसऱ्या वर्धापन दिनाच्या निमित्ताने आज अनेक मान्यवरांनी शुभेच्छा दिल्या. यावेळी कुंभारी व परिसरातील अनेक मान्यवर यावेळी सकाळपासूनच शुभेच्छा देण्यासाठी खास करून उपस्थित होते. यावेळी शुभेच्छा देण्यासाठी कुंभारीचे माजी सरपंच प्रकाश पाटील, कुंभारीचे युवा नेते माननीय नाथा पाटील, कुंभारीचे युवा नेते माननीय अवधूत भोसले, कुंभारीचे माजी उपसरपंच माननीय प्रदीप जाधव, कोसारीचे माजी उपसरपंच श्री पवार, कुंभारी येथील माननीय अमित शिंदे यांच्यासह अनेक मान्यवरांनी यावेळी शुभेच्छा दिल्या. यावेळी खास करून सर्वोदय व्यापारी पतसंस्थेचे चेअरमन माननीय अशोकराव पाटील, मनोहर पवार, शिवाप्पा बुद्धियाळ, व्हाईस चेअरमन रामचंद्र मदने, संचालक अण्णाप्पा माळी, संतोष आदाटे, आप्पासाहेब बेडगे, अंकुश काशीद यांच्यासह अनेक मान्यवर यावेळी खास करून उपस्थित होते. या सर्वांच्या उपस्थितीमध्ये कुंभारी तालुका जत जिल्हा सांगली येथील या शाखेचा तिसरा वर्धापन दिन संपन्न झाला. या शाखेच्या माध्यमातून कुंभारी, कोसारी, शेगाव, डफळापूर, बाज, बेळुंकी, हिवरे, वाळेखिंडी या परिसरातील सर्वसामान्य सभासदांच्या हिताच्यासाठी ही संस्था गेल्या अनेक वर्षापासून काम करत आहे. सर्वसामान्य सभासदांचा आर्थिक स्तर उंचावण्यासाठी ही पतसंस्था काम करत असून पतसंस्थेच्या माध्यमातून RTGS, NEFT, mobile बँकिंगची ही अत्याधुनिक सेवा सभासदांना देऊन या संस्थेने नेत्रदीपक प्रगती केली आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.